मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय लय आरडून वरडून करण्यात काय मजा नाही, एकदम शांतीत क्रांती मी करतो. ज्यांनी ज्यांनी भावाचा काल व्हिडिओ बघितला की बाबा माझ्या भावाने दोन मुली घरी आणून ठेवल्या त्या, असं भलं मोठं टायटल टाकलं, त्यामध्ये माझी गेलेली कळली नाही ना त्याची गेलेली कळली नाही का त्या पोरींची गेलेली कळली नाही, त्याच्यावरती प्रतिक्रिया म्हणून आपलं स्पष्टीकरण म्हणून आजचा व्हिडिओ बनवतोय. लय जास्त सांगत नाही, थोडक्या मोजक्या शब्दात मला काय गोष्टी सांगायच्या त्या की. आणि त्यामध्ये बरेच जण म्हणले बाबा प्रियंका अडाणी भोळी, त्याचा फायदा घेतो सोमा, असं तसं तिला. मित्रांनो, एवढी पण माझी बायको अडाणी नाही की बाबा तिला काय गोष्टीचं ज्ञान नाही. आज मग आम्हाला 3 लेकरं झाले, ती समध्या गोष्टीचं ज्ञान असतं या. सहज एखाद्या नजरेत माणूस ओळखत असतं कसं आहे काय, आणि त्या बोलण्यावरनं हावभावानं काय होतं माहिती आहे का. मुळात म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे माझा स्वभाव मला नडतो, म्हणजे कसं मन मोकळा माझा स्वभाव आहे. कोणी थोडं गोड बोललं की बाबा त्याच्यात मनात मन मिसळून जातं माझं, होयला होय करतो, आधार देतो, प्रेम देतो, जीव लावतो, ह्या गोष्टी मला नडतात. कोणाला खाट दिसणं काहीतरी तोंडावर बोलून असं फेकता येत नाही मला, ती स्वभाव नाही माझा. एखाद्याने काय चुकीचं वागला किंवा काय मला डिस्टर्ब झाला त्रास, मी स्वतः त्रास करून घेतो, पण कुठल्या शब्दाने त्याला दुखवत नाही, असं माझा स्वभाव. हा स्वभाव आज कुठंतरी नडला असं मला वाटतंय. एवढा पण फालतूक नाही की एवढा पण खालच्या दर्जाचा नाही की मला पण तुम्हाला सांगतो, दोन मुली त्या पाठीपोटी माया लिकी त्या, जशी राधू असन, दुर्गा असन, पिऊ असन, मला पण आया बहिणी त्या, जशी की माझी ताई या, जशी माझी आई या, वहिनी असन, पूजा, प्रियंका, ही कुठंतरी नाती समधीच नाती काय गद्दार नसतात किंवा समधीच नाती तुम्हाला सांगतो भंगार नसते ती. काय काय नाती समजत हो का, आईवर पण मी प्रेम करू शकतो, माझी आई आहे, माझ्या आईला पण जीव लावू शकतो, हा आईला पण जी नाही ती मी घेऊ शकतो. मग ही समधी नाती, अहो प्रेम ही समध्यांवर केलं जातं, पण फक्त प्रकार वेगवेगळे असतात. मुलींवरचं प्रेम, बायकोवरचं प्रेम, लेकरांवरचं प्रेम ही वेगळं असतं, लहान लेकरांचा मुका घेणं, हे झालं स्पष्टीकरण. आता पहिली गोष्ट तर हा भाऊ पहिल्यांदा काय म्हणला माहिती आहे का, की भावाने दोन मुली घरी आणून ठेवल्यात, त्याला म्हणजे त्याचा इतिहास गाव आहे. अरे इतिहास गाव माझा असणारच, कारण माझ्याकडे माणुसकी या, तुझ्यासारखी एवढी पण टाकून दिलेली नाही की बाबा तुझ्या दारामध्ये आल्यानंतर तू मला कसं माहिती आहे, आपल्या एखादा फॅन जरी लांबनं भेटायला आला, म्हणजे ज्यांनी ज्यांनी पांडूचा काल व्हिडिओ बघितला त्यांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुमचा पण काय गैरसमज झाला असला तर निघन. एखादा फॅन इतक्या लांबनं उरकून बुरकून यायला लागलेला असतंय आपल्याकडे की बाबा सोमादादाला आज भेटायचंय, उदाहरण देतोय. तेवढ्या मेहनतीने आज तुम्ही सोमादादाला भेटायला येण्यासाठी 4 दिवस घोकत असता, इथं आल्यानंतर मला तुम्हाला वेळ देणं, पाहुणचार करणं, काम साईडला ठेवणं, तुम्हाला हे आणणं ते आणणं, तुम्हाला पुढं पुढं करणं, तर तुम्ही म्हणसाल की सोमादादाच्या माणुसकी आहे जिवंत. का असं तुम्ही आलं हे करायचं निघून जायचं, तुम्ही काय म्हणता एवढ्या लांब आलो आम्हाला काय किंमत दिली का, कशात आम्हाला जमा केलं, ही गोष्टी असते त्या. म्हणून मी पुरेपूर वेळ देत असतोय. हा झाला विषय हितवर. आता दुसरा विषय तुम्हाला सांगतो. भाऊ म्हणला की ह्यांनी दोन मुली घरी आणून ठेवल्या त्या, काय त्यांच्या संग धिंगाणा मस्ती. अरे कसं असतं, पुरी ती हुड आहे त्या, किती केल्या तरी.
त्यांना त्याचं एवढं काय ज्ञान नाही, असू दे ती त्यांच्या. अरे त्यातल्या एका पोरीने मला पहिल्यापासून आल्यापासून मला मामा म्हणती, हिला मामी म्हणती, आमच्या वडिलांना आजोबा म्हणते. अरे कुठंतरी लय दिवसातनं कोणातरी तोंडून मामा नाव आलं. प्रत्येक पोरगी आले तरी काहीच ना काय बोलायची चालायची, कुठलं तरी दादा वगैरे काय म्हणायची, सोमा सर वगैरे म्हणा. कुठली तरी पहिल्यांदाच पोरगी मला मामा म्हणली. मामा म्हणले मला जीवाला हे होऊन गेलं माझ्या की बाबा चला आपली पण भाची कुठंतरी आहे की जिंतीची बहिणीची माझ्या सख्या मुलगी भाची स्वीटी कुठं मामा म्हणती. त्याच रूपात मला ती पण दिसली. चला म्हणलं जाऊ द्या, असू द्या. तिची ज्या वेळेला मी बॅकग्राऊंड ऐकलं मित्रांनो, एवढी कठीण परिस्थिती ही ती, वडील वगैरे हे ते साथ नाही असं तसं वगैरे. चला म्हणलं कुठंतरी आपल्याला मामा मामी मानले म्हणून आधार द्यावं. हा झाला विषय हितवर. पण ती पहिली मुलगी आणली कोणी हा विषय येतो. ही पहिली मुलगी तुम्हाला सांगतो, पांडूच्या शूटिंगमध्ये एक मित्र आहे, XYZ, त्याचं नाव घेत नाही, त्याची ती सख्खी भाची या. कुठल्या तरी विश्वासावर आमच्याकडे त्याने आणून ठेवली. बरं ही पहिल्यांदा आणली कोणी, बोलणं झालं कोणाचं, पांडूचं आणि त्या दोघांचं बोलणं झालं. ती आल्यानंतर पांडू आणायला गेला, आणलेलं मला पण माहीत नाही. पहिल्या दिवशी कुठं होती ग प्राजू राहायला?
तिकडल्या घरी.
मोठ्याने सांगितलं.
तिकडल्या घरी पूजाकडं.
पूजाकडे होते राहायला. आणि कधी आली आपल्याकडं?
दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी आले.
दुसऱ्या दिवशी सकाळला त्याने माझ्याकडे आणली, आमच्या शूटिंगला होतो त्याने. तर म्हणला ही जी अशी अशी बॅकग्राऊंड आहे, परिस्थिती, तुमच्याकडे तिला आवड आहे की बाबा रील्स काढायची, शूटिंग काढायची, तर तुमच्याकडे राहू द्या आणि तिला इथं जॉब पण बघून द्या, जेणेकरून ओव्हर टाईम तिचं घर खर्च भागल वगैरे. तिची मैत्रीण दोघी जण राहते ना. चला म्हणलं आज ह्या आपल्याकडे एवढं शूटिंगला येतो येते कुठंतरी माणूस की माझ्याकडे, म्हणून त्यांनी माझ्याकडे आणलं ना. मग पांडूनीच त्या घरी ठेवायचे असते ना इतके दिवस, तो इतके दिवस आणले तर मग माझ्या मला व्हिडिओ बनवायचा झाला असता की बाबा भावाने दोन पुरी आणून ठेवल्या घरात, त्याला एवढं कळा नाही, बायको लेकरं पोरं. अरे तुला जसं कळतं तसं मला पण कळतं, काय गोष्टीचं ज्ञान आहे. एवढा पण हुंबारल्यावर नाही का, एवढं उपाळला नाही मी, माझं लगीन झालंय, मला बायकोही ना. उगीश विष का आलायचं त्यामध्ये. त्या पोरीने मला आज मामा म्हणती, मला लय भारी वाटतं की बाबा चला मामा म्हणती, कधी त्याबद्दल कधी गंधे विचार सुद्धा येत नाही डोक्यामध्ये, माहिती आहे का. ती कशी पण करते, अजून बालिश बुद्धी तिची, तिला एवढं ज्ञान नाही, येड्यावर कशी पण करते ना, इथं इथं ग तिथं ग अशी हसती कुठं काय करते, म्हणजे तिला अजून ज्ञान नाही. आणि फालतू पोरी असते त्या, ती ना तुम्हाला सांगतो कशी असते त्या, ती करणीला तर चुकत नाही आणि केल्याशिवाय तर भागत नाही. म्हणजे कसं माहिती आहे का, मी नाही त्यातली कडेला वाचली ती एकदम झापू झुपू असं तसं कवानुक पळून जाईन ती पण कळता येणार. अरे मन मोकळ्या मुली त्या, माहिती आहे का. बरं मला काय त्यांचं गुणगान करायचं नाही, फक्त आता तुम्हाला सांगतो. आता नंतर तिची मैत्रीण आली, आता आमचा देवदेव होता, मग आम्ही तिकडे गेल्यानंतर तपलं ती बिचारी गेली माघारी.
पुण्याला गेली, राहिली. पुन्हा चला आम्ही आल्यानंतर मामा तुम्ही आला का, मामा कुठे आहेत, मला घ्या या. आली बाबा, आली की तुम्हाला सांगतो. आणि ही माझी बायको एवढी पण अडाणी नाही, तिची बारीक नजर असते, दिसती अशी नाही ती काय अशी नुसतं तुम्हाला वाटतंय का बसली म्हणजे काय ही करत, बारीक लक्ष असतं. ती पण काय एवढं ही नाही, तिला कळत असतं. जागेवर मला बोलाय बसली की तुम्ही असं करताय तसं, तिला कळत असतंय समजा आपला नवरा कसा आहे काय, कळलं का. मग आता तिची मैत्रीण तुम्हाला सांगतो 2 दिवसांनी इथं आली. आल्यानंतर आता तुम्हाला मी काय चॅटिंग दाखवणार आहे. तर ही पांडवनी व्हिडिओ टाकण्या अगोदरची चॅटिंग आहे. काल पांडवनी व्हिडिओ टाकलं, मी काय बघितलं नाही. रात्री मुली मायापाशी राहिली अक्षरशः कॉल करून म्हणली आम्ही इथं काय थांबत नाही, आम्ही जातो म्हणले, तुम्हाला तर त्रास होत असला किंवा आमच्यामुळे तुमच्या घरात भांडण होत असले तर. तसं नाही म्हणलं बाळा, म्हणलं काय नाही तसं आम्ही करत असतो व्हिडिओ म्हणलं. बोलला असेल ती काय चुकून, मी म्हणलं तसं तुम्ही नाही, तुम्हाला तुम्ही चांगले आहात, तुम्ही चांगले असल्यावर राहावा. तपलं ती त्यांच्या दुनियात खुश आहेत बघा. आणि किती काय केलं तरी तुम्हाला सांगतो हे बघा, आता ती दुसरी मुलगी आलेली, तिचं ही चॅटिंग आहे, मी तुम्हाला साईटला पण दाखवीन. तर ती बारक्या बारक्या गोष्टीला मला म्हणजे त्यांना मी काय केलं माहिती आहे का, रूम करून दिली पाठीमागं. म्हणलं झालं आता दोघी जण आल्या, ती एकटी होती, तुला कसं तरी वाटत होतं, आता तू पाठीमागं जा राहायला, रूम बघून दिली. त्यांचं त्यांचं कामाला जायला लागलं कालपासून जॉबवर, आणि कधी शूटिंग आपल्याकडे असलं आपल्याकडे पण येणार. मग जायला लागला तुम्हाला सांगतो तिथं रूम केली, त्या रूममध्ये ती राहते त्या. कधीतरी आपला हाय माणूस की म्हणून माझ्याकडे येतात, कधी पांडूच्या घरी जातात, ती नसत्यान बोलली वरच्या घरी. अहो माणूस प्रेमानेच येतं, जीव लावतं तीच येतं ना. कृष्ण आज माझ्याकडे येतो, मी त्याला जीव लावतो, कधी खुनशान करत नाही, कोण काय हाणलं मला येऊन मिठी मारतो, मला इथं मायापाशी झोपतो. ओम सुद्धा एवढा जवळ येत नाही का कृष्ण येतो, आज त्याला मी जीव लावतो, सांभाळतो, त्याला खाया देतो, पैसे देतो. प्रियंका खवळली मी त्याला किरकिर करतो, हिला किरकिर करतो, त्याला जीव लावतो. बाहेर भांडणं केली कोणासंग मी सांभाळून घेतो म्हणून येतं. आज आम्ही खुनशान केलं असतं तर कृष्ण इथं आला असता का? आज इथनं जायला नको म्हणतो, एवढी माणूस की माझ्याकडे आहे. तर ती पोरगी आल्यानंतर तुम्हाला सांगतो, तिचं नाव आहे पूजा. तर ही पूजा तुम्हाला सांगतो म्हणजे किरकोळ किरकोळ ह्याला दादा तिथं नवीन डास चावत्यात, ही चावत्यात, म्हणजे सोमा सर म्हणत होते आधी, दाखवतो आता. तर असं झालं तसं झालं, ती लय हे करायला लागली, सारखं सारखं मेसेज, मला काय ती पटा नाही. मग तिला हे इकडे बघा, ती म्हणली रिप्लायच का देत नाही माझ्या ह्याचा, का तुम्हाला बोलायचं नाही माझ्याबरोबर, एवढ्यापर्यंत. मग तिला दोनच शब्दात मी काय सांगितलं, तिचा डीपी प्राजू नाव आहे, तिला ही हिडो टाकला मी, हो का, ही ऐका.
सक्का भाऊ तर मला पण नाही, पण एक मानलेला भाऊ आहे, तो सख्या भावापेक्षा कमी पण नाहीये.
काही दुखले तुला तर पाणी माझ्या डोळा येई.
बघितले का? आल्या मुली मुली माझ्याकडे लय मुली ठेवल्या, पण सर्वांना चांगला मार्ग दिला, चांगलं सांगितलं. आणि कसं असतं माहिती आहे का, समजच विचार गंधे घेऊन जमत नसतं या, कुठतरी माणुसकी पण ठेवावी लागते. कोणतरी आपल्या विश्वासावर आलंय, कोणतरी आपल्याला काहीतरी मानलेलं आहे, मग त्याप्रमाणे त्यांना दर्जा दिला पाहिजेत. आज लेडीज वर्ग आहे, मी पहिलेच म्हणलं माया पण पाठीपोटी कुठं दोन लिखित, कळलं का? आणि ते खाली सांगितलं का, मग ही व्हिडिओ टाकले आणि मी खाली काय लिहिलं हे बघा खाली, की हा व्हिडिओ टाकला बहीण भावाचा आणि खाली म्हणलं मी अशी नाती जपतो. त्या मुली चॅटिंग आहे आमची परवा दिवशीची. नंतर ती म्हणली का हा का, मग मी तुम्हाला सोमा सर नाही म्हणत, भैया म्हणते आजपासून. मी म्हणलं जमतंय ठीक आहे बोल भैया. परत म्हणली दादा, खाली दादा. आता त्या स्क्रीनशॉट काढून मला टाकायला लागतं ना तुमच्या साईटला इथं. तर इकडं बघा असं म्हणजे आमची चॅटिंग चलत चलत राहिली. ठीक आहे दादा, नाही मेसेज करायचो, असं तसं चुकलं. खाली लास्टला मी काय लिहिलंय आता ही प्रियंका वाचून दाखवेन तुम्हाला. प्रियंका हे दाखव मोठ्याने वाचून. माझ्याकडे खूप मुली आल्या गेल्या, अजून माझं नाव घेतात, कारण मी सर्वांना सपोर्ट केला, चांगला मार्ग दिला, त्यामुळे आज पण आमचं नाव मार्केटमध्ये या. बघा ही ग्रीन कलरचं मी लिहिलेलं आहे. ती म्हणली चांगलं आहे दादा, सॉरी सॉरी बरं का, गुड नाईट बाय दया दादा. आणि पुढं भैया पण केलंय कंसात TC म्हणजे टेक केअर. म्हणजे ही त्या मुलींना मी व्यवस्थित समजून सांगतो. आणि त्या दोघींना मी घेतलं आणि त्यांना काय सांगितलं की मी म्हणलं की अरे आपण आज घर सोडून आलोय, आपली परिस्थिती बेकार आहे, कुठंतरी परदेसनं वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही जॉब बघा, काम बघा आणि चार पैसे आले पाहिजे. कमी कमी 3 पगार झालं नाही, एक तरी पगार तुमच्या आईवडिलांच्या पायावर ठेवला पाहिजे की हातात तरी दिला पाहिजे, त्यांना आनंद झाला पाहिजे की मुली बाहेर गेल्यात आज, की चार पैसे आणलं दिलं, घर चलतंय आज मुलींमुळं. भले 2 पगार तुमच्या खाण्यापिण्यावारे किंवा तुमच्या हाऊस मजा करण्यावारे जाऊ द्या, पण एक तरी पगार तुम्ही मम्मी पप्पाला दिला पाहिजे, तर तुमचं बारामती राहता ह्याचं श्रेय भेटन आणि मला भारी वाटन. एवढ्यापर्यंत मी त्यांना बोललो, एवढं चांगलं समजून सांगतोय. आणि कसं असतं माहिती का, जो करतो ना चांगलं त्याचीच नेहमी निंदा होत असते. एवढं पण आम्हाला कळतं कोणाला कितपत हातापतवर ठेवावं, कोणाला किती दर्जा द्यावा, कोणाला कसं वागवावं, काय त्याचं आहे हो. तुम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, पहिल्या पण लेडीज माझ्याकडे भरपूर येत होत्या, मी सपोर्ट करत होतो म्हणून येत होत्या ना. कुठंतरी त्यांना काहीतरी वाटत होतं की बाबा सोमादादाकडनं मदत होईल म्हणून येत होत्या ना. बरं तुझ्याकडं काय येत नाही त्या, आपल्यात माणुसकीच नाही ना जिवंत. आपण काय करतो, लय किंमत देत नाही ना. 100 किलोमीटरवरनं फॅन भेटा येऊ दे, नाही तर 10 किलोमीटरवरून येऊ दे, हाय बाय एवढंच, आपण आपल्या नादात त्यांचं कवडीची किंमत करतो ना, त्यामुळं कदाचित लोक येत नाही ती. मग आता कसं मला पहिल्यापासून सवय माणुसकीतला आहे, कोण आलं किती पण आपल्या कामाधंदाचं मागं राहू दे, पण त्यांना पुरेपूर वेळ देतो, त्यांच्या संग बोलत बसतो, नाही विचार करत पाठीमागचा मोरचा. असू दे, कर्ज पाणी आजचं उद्या फिटन होत राहतं. मग त्यांना सांगायचं का साखर नाही माझ्यावर कर्ज आहे म्हणून मी साखर तुम्हाला चहा करू शकत नाही. राहिल्यानंतर चटणी भाकर चारण्यापेक्षा आणतो कधी मटण हवस म्हणून, कारण त्यांच्या जेव्हा आज आपलं यूट्यूब चालतं त्यांच्यामुळं ती आज आपल्यापर्यंत आले म्हणून भारी वाटतं. त्यांच्यामुळं आपण आहे, आपल्यामुळं ती नाहीत. आज तुम्ही व्हिडिओ बघता म्हणून आमच्या तुम्हाला सांगतो बँकेने अकाउंटला पैसे येतात, आमचे व्हिडिओ चालतात. तुम्हीच नाही तर आम्ही झिरो या. म्हणून पहिली इज्जत मी तुमची करतो. आणि पहिल्यापासून म्हणलं की बाबा यूट्यूब फॅमिलीचं मी खूप ऐकतो आणि त्यांना देव मानतो, एवढ्यापर्यंत मी सांगितलेलं आहे. मग हा स्वभाव माझा कुठंतरी नडतो का असं आज मला वाटायला लागलंय की भावाचा व्हिडिओ बघून. मला काय जास्त काय बोलायचं नाही त्याला काय नाही, पण नक्की म्हणजे माझी गेली का त्याची गेली का त्या पोरींची गेली ह्यात काय मला कळलं नाही. पण मी आहे असाच आहे सरळ मार्गी. त्या मुलीला एक मामा म्हणती, मी तिला भाचीप्रमाणे सांगितलंय. दुसरी जरा किरकोळ किरकोळला मेसेज करत होती, ती काय हिला पटायचं नाही, हिच्या समोरच मी केलेलं. मी आम्ही दोघं झोपलो होतो, दोघं बोलत होतो, तू शेजारी होती ना, हा ही बघत होती. बरं राहिला विषय काय असन तिचं दुखतं खुपतं म्हणून ती रडली की त्याच्या वाचतं का. तिला त्या मुलीला सुद्धा चांगलं सांगत होतं मी की बाबा मी नाते अशी जपतो बहीण भावाची, रील्स टाकल्या तिला. ती म्हणली ठीक आहे सर, नाही म्हणत मी, आजपासून दादा म्हणते. आपल्याला कुठंतरी चांगलं मानतात म्हणून आज आपल्यापर्यंत बोलतात. आणि पहिली गोष्ट तर तू ती मुलगी आणली या, तुझ्यापाशी एक दिवस राहिले नंतर माझ्याकडे आणली या, का सुरुवात कोणी केली? मग परत त्याला असं म्हणजे काय लोक काय म्हणतात मला, आ मला पण लेकी त्या, मला बायकोय, मी काय असं रस्त्यावर नाही किंवा एवढं हे नाही. कित्येक करायचं कोणाला कित्येक बोलायचं सारं ज्ञान आहे मला. पण ही माणूस की मला नडली कुठंतरी. ठेवल्या त्यांना तपली ती रूमवर, तपली ती खात्यात पित्यात करत्यात जॉब. रात्री दोघी पण कॉल करून रडत होत्या. म्हणलं दादा आम्ही तसं वाटलो का तुम्हाला, किंवा तुम्हाला आमच्यापासून त्रास असला सांगा. ते दुसरे म्हणले होय मामा खरंच सांगा ना, म्हणले मला लय वाईट वाटले. म्हणलं नाही बाळा, म्हणलं तसं काय नाही, म्हणलं करा तुमचं तुम्ही काम करा, व्यवस्थित राहा म्हणलं, हाय आम्ही सपोर्टला, म्हणलं काय असले सूट तर तुम्हाला सांगत जाईन हे ते. वाईट वाटलं ना त्यांना. मग कशा असते छत्रपती काय मुली, मग ती आल्या आल्या तुम्हाला सांगतो वेगळी नजर असते, न समजच वेगळं असते, त्यांना कशाला आपण चिटकून घेतोय ना. ह्या मुली जर आज मामा दादा म्हणत असल्या एवढ्यापर्यंत, आणि मी जर त्यांचं बॉन्डिंग म्हणजे ह्या प्रकारे बोलत असलो त्यांना एवढ्यापर्यंत बघितले ना आता रील ही ती, एवढ्यापर्यंत बोलत असलो तर काय तुम्हाला सांगतो, ही असली चॅटिंग तुम्हाला सांगतो. आज माझी मला लाज वाटायला लागली बाबा आईला मी कुठंतरी चुकतोय का काय की, हा वाईट वाटलं मला लय. आमचं म्हणजे ही चॅटिंग तुम्हाला स्क्रीनशॉट टाकून आहे ना, ही केलं ना एवढ्यापर्यंत. काय अवघड आहे बाबा लय. म्हणजे दुनियात सपोर्ट केला तरी तुम्हाला सांगतो लोक नावं ठेवतात आणि नाही सपोर्ट केला तर गद्दार म्हणतात. अशा अशा आमचं बोलणं आहे, ह्या प्रकारे मी असे नाते जपतो. काय का
सख्खा भाऊ तर मला पण नाही, पण एक मानलेला भाऊ आहे, तो सख्ख्या भावापेक्षा कमी पण नाहीये.
काही दुखली तुला तर पाणी माझ्या डोळा येई.
ही दोन मुली दिसल्या का? ही पण दोन्ही मुली माझ्याकडे आलत्या ना, मग ह्यांना पण असंच दर्जा दिला ना जसं ह्यांना देतोय. उगीच गैरसमज करायचं, काहीतरी विष कालवायचं. जे काय का म्हणा ना, माझी मला माहिती आहे, माझ्या बायकोला माहिती आहे आम्ही कसं आहे काय. असू द्या.